घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग नऊचा गड भाजपाच सलग दुसऱ्यांदा सर करणार आहे. गतवेळी असलेले एकशे चार मतांचे लीड वाढून या तीन डिसेंबरच्या निकालात मताधिक्याची डबल सेंच्युरी मारणार असा विश्वास भाजपच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार मेघा महेश सावंत यांनी व्यक्त केला. टेंबवाडी येथील नागेश्वर मंदिरात श्रीफळ अर्पून आणि पक्ष निरीक्षक संदीप सावंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मेघा सावंत यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. टेंबवाडी परिसरातील घरोघरी जाऊन मेघा सावंत यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे आणि स्वतःचा प्रचार केला. प्रचारादरम्यान मतदारांच्या भेटी घेत आपण नगरसेवक पदाच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांची माहिती देतानाच पुढील पाच वर्षात आपले विजन काय आहे हेही मतदारांना सांगत आहेत.
जाणवली नदीवरती पूल जे जाणवली आणि कणकवली शहराला जोडलं जाते, कित्येक वर्षांचा प्रलंबित असलेला प्रश्न, त्यासाठी अर्थातच तुमची पण महत्त्वाची भूमिका होती. नगराध्यक्ष समीर नलावडे असतील किंवा बंडू हरणे असतील म्हणून कोणाच्या यांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटलेला आहे. काय सांगाल?
आदरणीय माजी मुख्यमंत्री राणेसाहेब, अ, प्रदेशाध्यक्ष आणि तत्कालीन मा- बांधकाम मंत्री रे- चव्हाण साहेब, नितेश राणे साहेब, समीरजी नलावडे आणि बंडू हरणे यांच्या प- आणि आमच्या माध्यमातून प्रयत्नातनं ते दानोलीचं ब्रिज त्यावेळी अ, जेव्हा अ, बांधकाम मंत्री चव्हाण साहेब होते त्यावेळी त्यांनी तात्काळ एक वर्षाच्या आत ते मंजूर करून तात्काळ एक वर्षात ते पूर्ण पण केलं भूमिपूजन करून.
प्रभाग नऊला ह्या विकास कामांचा कितपत फायदा झाला आहे, नागरिकांना कितपत फायदा झाला आहे आणि याच्या माध्यमातून जे काय गेल्या वर्षीचं एक शतक होतं लीडचं, डबल सेंचुरी बसेल का?
नक्कीच नक्कीच बसेल आणि नगराध्यक्षांना पण चांगल्यापैकी लीड मिळेल या प्रभागातनं आणि तेच विजयाला मोठा हातभार लावेल.
शंभर टक्के.
प्रभाग नऊमध्ये आपण नागेश्वर मंदिरात प्रार्थना करून आपण आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आपली ही दुसरी टर्म आहे, कशा प्रकारचा मतदारांचा रिस्पॉन्स मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि मला एकशे एक टक्के गॅरंटी, मी भरघोस मताने निवडून येईल आणि चांगलं लीड मिळवेल.
मागच्या वेळी शतक पार केलं होतं लीडमध्ये, यावेळी काय द्विशतक की त्रिशतक असेल?
दीडशेच्या पुढे.
द्विशतक नक्कीच.
<laughs>
अ, मतदारांना काय सांगताय, नेमकं काय आवाहन करताय?
आता समीरजींनी एवढी छान छान आपल्या इकडे न- नगराध्यक्ष म्हणून आमच्या वॉर्डमध्ये एवढी सुविधा करून दिली आहे. चांगला नॅशनल हायवे हायवे सहासष्ट क्रमांकपासून टेंबवाडी रस्ता केला आहे, चांगला आमचा फोर्ट हे कोर्ट क्रीडा संकुल केलं आहे आणि इकडे आमच्या गार्डन चांगलं केलेलं आहे. परत अ, स्मशानभूमी लिंगायतचा रस्ता चांगला केलेला आहे. आमच्याकडे वाडीत जिकडे पाय वाटत होतं तिकडे रस्ता तयार झालेला आहे. त्यामुळे आमच्याकडे भरपूर सुविधा निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे मतदारांनी ते लक्षात घेऊन समीरजी नलावडे यांना नगराध्यक्ष पदासाठी आणि मेघा सावंत म्हणून नगरसेवक पदासाठी भरघोस मतांनी निवडून द्यावं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.